बापरे वहिनी, इथला संताप मग चालला तुम्ही?
साखर लेवालून तू इथला खारा बोलाय कशी काय साखर लावून जीवनी व्हायना.
काय बोलली भूमी तुमले?
तुम्हाला तोंड कशी शिवाय जायला नाही तुम्ही विचारिल्या.
काय वहिनी इथला संताप करा ना तुम्ही? काय बोलली का भूमी तुमले? बरं वाईट थांबा बा भूमी.
काय बोलाव नका दिले यान पुढे तिला मुसळ देख ना बी नाही माले जाऊ द्या.
काय वाई ना काबर कोकळी राही ना ते ढोर ना मायक.
समोरली बाई किती संताप मागे काय बोलली तू अशी ती?
ती बहीण वाटीभर साखर मागी राहीन ती थोडीशी साखर होती तुमला तुपातले चहा लागस म्हणून साखर उरायली ती आणि त्या वाटीमा कम पडी राहीन ती. ती बाईले फुल लागा होती मी दिदी नाही म्हणून ती फुगीसनी चालली गेली.
एवढ्या एवढ्या गोष्टीवर एवढं भांडण झालं तुम्हाला बायास ना कवच ना ऐकलं ना तुम्ही किरकिर पण काय जास्त बोललो नाही.
काय भाऊ?
नवा टाक नवा टाक भाऊ. हा चल दहा रुपये लय भाऊ.
नाही वयनात ना,
वयनात नाही आहे नाही चला हा पैसे सांगजेस.
वयनात रे, वयनात देस रे.
हा काय बोलतो ना
गाडी बरोबर दुरी का
जुरी ही लागली भाऊ. या लिहिल्या भाऊ दहा रुपये.
फटाकातून बाप नच रही.
मग मन बाप नाही राय तुम्ही बाप कधी जी
का रे एका लाखी राहणार दोन ना ना खेळाले. हा
बाई काय माहित रे कथा जायला तू.
तडे दहा रुपये येले रे तडे पडेल दहा रुपये नाही.
कोडे हा का?
हा
अरे तुम्हाला काय काय यावं नाही तो मला लय ना पडी त्याले
जा ये भाऊ.
लयच मग मी त्याले.
बट रे.
धोंड्या हो धोंड्या
हा, कोण आहे रे?
चालाय मी येले राहुल राय उठणार आहे पत्ता घेऊन जाणार आपले चल तडे बटाय खांबा कुंबा
काय
खांबा खांबा
अब्बा
हा कोंबडी बी कापेली एक ताण नाही टाकणार नवी.
बाई चल ना भाऊ यार.
तू पहिले टल्ली दिख रहा आम्हाला.
हा हो काय सकाळी नाही उतरेल नाही.
चल आगो चढायलीस थोडीशी चल.
हो तो डोंडा लई होणार आहे.
बाय तो कटबण कडक हो
बाय कडबन कडक दिक ना डोंड्याचे.
हो अरे दोन बेकार पत्ता लई नाही रे.
असं आहे का?
हा
किव दे मन बरोबर ते किव दे त्याले.
हा
हा.
<laughs> हे आजकाल ना बच्चा काय घेतील म्हणा सांगितलं.
राहते ते सागर वजर थोडा दादा.
बस सर या बस सर. देख भो मी पिसा साबो.
तेच ना.
चल सांग तुला पत्ता काय?
टाक राणी टाक.
राणी नाही बुवा पत्ताच मा.
राणी नाही पाणी काढायला जायला.
हा. हा.
बादशाह टाक मग.
हा चालेल. चल टाकू का भाऊ? पहिला बंदिंग घ्या.
<laughs> देख रे राहुल भाऊ, बोललो ना तुले या काय टिकतीन आपला पुढे आजकाल ना बचकांड.
त्यामुळे ते लेवल जायला तुम्ही तुले
<laughs> बाटलीनं काम पक्का आहे का मग आपला?
बडे पक्का आहे कोंबडी बी पक्की.
खंबा.
राम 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 साहेब.
डॉक्टर आज येईल नाही.
मीच डॉक्टर आहे भाऊ. बाय आमना कंपाऊंडर का या काय माहिती.
बोलावा ना कंपाऊंडरले माडे मग.
कंपाऊंडरले काय किस्सा मग आली फिरस मी आज कव आहे ना फोन आला त्याले मी त्याला म्हणतो भला आज बरं देख ना पडीन आता आता.
लावा फोन त्याले मग.
का रे दादा आमना दोंड्याची का ना का
डॉक्टर साहेब त्याकडे पत्ता राही राहत.
दारू पेले का तो?
दारू ते मजबूत पेले त्यांनी.
बाय चला तो तर ते तुम्ही आडे थांबा मी देखी बाय तुम्ही तुम्हाला जास्त बाप करा राहा अगो.
बायना दोंड्या दोंड्या तोय कामी ना तोय पाय पडी मला लाकोरे पट्टा पट्टा रोज पट्टा लाज वाटत नाही थोडीफार.
दोंडे ओ दोंडे
हे, कोण आहे रे? बापरे डॉक्टर साहेब.
बाय तुले दाव का ना औरान करता माणूस तर काय माव काय कर ओ तुला मागा आला सारा जायलेत मग मनावर उपकार करा चालेल भो.
खंबा बाकी आहे ना म्हणा.
आता तुना कंबा तुला मग रे तुना कंबा.
येलो मी सकाळी तुम्ही तिकडे येलो तुम्हाला मी.
बाई तुला चाला नाही सोडली बाई, कुठला बिटला डोसली येले राहता रे. हा तुला तर चाला सुद्धा सोड नाही आज.
थोडीशी काहीच केलं नाही ना.
काहीच पेल नाही आहे. काय सेंट बिंट मारले का मग तू?
शेट नाही हो, ते शेण सारी राहून तुम्ही त्यांना वाशी राहून
मग हा शेण ना दारून माईक वाजे चाला असं कोणतं शेण लागायचं तुला तुम ना आडी डोरे दारू बिरू चालू उगाड बटू नको आडे टाइमपास नको करू. जाऊ का ना उगाड चाबी बिबी शे का पाट्टा की पडे
चावी ते समज आहे ना.
कुठे खिसामा
हम्म आई कोला ना.
मम्मी कोल होती बाई काही नकरा तर तुना रे. आठ हजार रुपये महिना दिरा दिरा ना चाबी बी कोलाला यार. चाल साफसफाई करा आता काय जास्त तोंड देखू नको म्हणून आलं.
एक काम करा, मला तीनच हजार रुपये पगार द्या.
हा हा
आज साफसफाई तुम्ही काढा.
रिकामा आहे का तू रे? एमडी डॉक्टर आहे मी, थोडी लाचची वाटू दे तुला आज सांगा बरोबर थोडी बी माय महिना
एम डी राव का पी एम डी राव डॉक्टर साहेब आहे, अशा बातानी करा ना आपला भाऊ.
कशा बाता करा
आज दिन काम करणार.
हो हो काय देणार नाही तुले निघाडे सटा तीन हजार बी नको काही नको तुले पाहिला.
आज ना करा हो डॉक्टर साहेब,
अरे तुले बोला ना सुधरी राहा नका असं नका करा डॉक्टर साहेब म्हणे तुले डॉक्टर तरी म्हणता इरा नका तू डॉक्टर डॉक्टर करा ना कवयस ना नाही झाला भाऊ असा धंदा. तुले एक सहा सांगायचे दोन सहा सांगायचे तू रोज दिन उठून दारू पियस तुले काही लाज बीस का नाही? ती माऊली ना माले फोन येत डॉक्टर साहेब त्यासले वागिल्या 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 आधी कितला वागीन तुले गण पोट मागायला चाललं तुले पण मग तू काय पोट मा बयासारखा राहिला नाही आधी.
असं ना करा हो डॉक्टर साहेब. कसं आहे म्हणा बायको पोरे उघडा पडी येतील, मी झाडू मारलेस तुम्ही पुशी टाका.
खुशीले आणि तिथलंच काम राहिलं होतं. आणि माय बाई तुले काय सांगू ते रुमाल असा काय गंता पडत वाशी ना.
का हो तुम्ही त्या नावावर तोंड पुशिली तर? <laughs> मी तर त्या नावावर फरची पुसस.
बाय फरशी पुसत तू येणावरी जर राहिले फरशी पुसत बट मी एक जरासा बाहेर पान बिन दिसत.
One hour later.
मोबाईलनी चार्जिंग सरी गई, चार्जर कोठे शे आते देखना पडी.
डॉक्टर, वो डॉक्टर, हो डॉक्टर, अरे हो भिकारी दिकरा नु कमी आडे मना पोट मा कितला काय विराना दिकरा ना का तुला आडे.
भिकारी भिकारी माय पद्धत आहे पाणी प्याकानी.
तुम्ही बाय डॉक्टर डॉक्टर का माणूस मरी येईल, तुमला काय वाटच का नाही रे? यो बाजोडा ना तुम्ही कुशाल.
काय कंपाऊंडर तुले बी अक्कल नाही का तेवढी उठाडा का काय?
काय
अहो पेशंट इथला पाणी पे किती राहा मनावर ये बाहेर का.
तुम्ही भिकारी दिकरा नु कमी. अरे काय विराना माणूस त्या पोट मा गडबडीच्या ना राहू दे ना.
पेशंट आहे ना हो.
अरे पण माय पद्धत राहत का पाणी प्याकानी.
मन डॉक्टर साहेब.
तुम्ही कुछ
तुझे काय जापा रोज दिला दादा म्हणजे गडबड वाढे काय ना तुले
बेकार पोट दुखरा ना भाऊ म्हणा.
थांब मार इयरफोन तुम्हाला.
बापरे बापरे बापरे, माणूस मरी येईल आणि आडे जो पाजोड रे बाप. अरे बाप,
अरे थांब रे भाऊ, आते मन लोक नाही लागले टेन्शन नाही द्यावा ना आते. बोल काय होईल तुले?
अरे बेकार पोट दुखरा ना माले.
रुमाल कुठे सापडणार तुले उकाला पेटते दादा कोठे आटो राम झाले तर आता जीवनी पडेल असं सर.
आपण वो बाप, वो बाप, वो धीरे रे, वो डॉक्टर, वो बाप पोट मा दुखरा ना रे, वो बाप रे नाही रे, अरे बाप रे, वो वो बाप रे, वो अरे बे दुखरा ना.
हा कुठे दुखी राहणार? आटे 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 का आटे का
अरे बाप रे बाप रे,
भाऊ शक्यता तुले मुतखडा आहे.
वो बाप रे, भूत काढा.
हा आज जर ऑपरेशन जर नाही करत इमर्जन्सी मधून ऑपरेशन करणं पडेल, जर नाही करत तर तू आपली हा मग तसं नाही तू सांगू मग काय सांगू तुला जे ते सांग राव.
हा वो बाप रे, आज लोक सांगू रे बो,
बलता मोठा आहे एक लाख रुपया.
कितला खर्च येईल? एक लाख रुपया?
मग तुला जीव त्यां काय जास्त त्याला काय एक लाख रुपया कितला कमाईल तुला आला
अरे बाप रे, शेत दीड एक लाख रुपया शेत बँक मा पडेल नाही तर तुम्ही कॅनरला येता
लय कंपाऊंडर स्कॅनर लय स्कॅनर लय लवकर
पैसा ल- पहिले देना पडते का तुमले?
मग नंतर निसतो आम्ही तुम्हाला नंतर कसा घेशील पैसा आमले.
अरे बाप रे बाप रे,
बाय ना सगळ्या डॉक्टर भाऊच्या यायले. एक काम करत मी ना मना स्कॅनरवर पैसा उतरायला. डॉक्टरले काय सांगू.
लय लवकर स्कॅनर लय ना लय भाऊ तुला मोबाईल काढ.
अरे बाप रे, मोबाईल मोबाईल तर चार्जिंग नाही आहे म्हणे.
हा मग आता कसा पैसे देशील तू आमले?
अहो कंपाऊंडरले धाडना चार्ज चालू नाही ना तो रे,
कंपाऊंडरला का तुला घर माहिती आहे का ताई काय काय भाऊ येल कस तू?
मग त्याला माहिती ना बोरे.
राहू दे, त्यानं मोबाईल काढलेले पहिले.
हो म्हणा बापरे, आमना कंपाऊंडर चोट्टा आहे चार्जिंग नाही लावला तुला मोबाईल जशील गाव पहिले
अरे बाप, अरे बाप लय बोलाय तुला क्यू आर स्कॅनर नाही मी काय म्हणा डॉक्टर, कितला टाकणार एकला?
अहो काय स्कॅनर ना. हा एक लाख टाक ना
पन्नास पन्नास हजार कधी टाकत दोन सव्वा आता हे महिन्यात लिहिल्या.
तुला म्हणणं गण कर रे पण ऑपरेशन करता करता तर आम्ही नस कापी दिली तू जर मग
ले रे बोलले रे दादा, असं काही बाता नको करू रे, ले रे घालता टाकून माडावर ले क्यू आर का.
ले बा टाकलं कंपाऊंडर जॉब ना इंजेक्शन राहील जाय तू इंजेक्शन भर भाऊ तो लवकर आपले.
वा बाप
बाई ना डॉक्टर झाला पुरा भावचे यात मना खाता मस्त असे एक लाख रुपया.
सापडी नाही राही ना आता यासलेच फोन लावणं पडीन.
माय लव.
कट करा.
फोन कोणा इरा म्हणा मोबाईलवर देखते कट कर देते. या आता एक.
वो डॉक्टर ऑपरेशन करायला सोड दिला ना, इंजेक्शन गावात दिला ना रे.
अरे तुले जर झोप नाही इंजेक्शन द्यायचं नाही तर तुझी किती शेत मग पुढला टाइम तू कर ना काय नाही ऑपरेशन करले.
वो बापरे.
हो भाऊ ते फोन कट कर रे. कोणा आहे कोणा फोन माझी ना ऐकला तो.
ए डॉक्टर तुमना बायको ना फोन इरा हो.
अरे मग आज सांग ना बायकोना फोन इरा ना दे जाऊ दे मग ते पुढला फोन उकलतो आते.
वो बाप डॉक्टर, वो डॉक्टर धीरे रे, वो वो बाप मानू रे, वो रा रा बाप रे, वाटा के जावा रे.
काय हो डॉक्टर तुम्ही बायको ना फोन उचलल्या हो घरी फोन करायला बायको.
चाल मी फोन उकली मग. हॅलो हा बोल.
का हो फोन का बर कट करी राहणार ती येडी दिखस का मी?
तुले काय रिकामाची करा का मी
तुम्ही कोठे नागरतानी राहणार मग?
नागरतानी राहू म्हणजे देख नेमन बोल काय काम आहे ते सांग.
माले बी काय बोलानी हाऊस नाही शे, मना मोबाईल चार्जर कुठे ठेवेल शे ते सांगा.
काय चार्जर नाही सापडे ना तुला? मग तो आपला बेडरूम मध्ये दाखला टेबल आहे ना त्या टेबलवर देख आपला चार्जर आहे. ठेव फोन आता घडी घडी फोन नको लायसा.
ठेवा फोन.
बर रिकामी कथा. हा हा ते येल जपाट दिले आपण. हो कैची पानं बटलं ये मन जोडे.
पण का हो डॉक्टर साहेब,
हा
युवांना पोट दुखी राहणार आणि तुम्ही त्याले काय ते झोपणं इंजेक्शन दिले.
जे का नाही का तू एक लाख रुपये आपण लगेच कमायले ना, त्याले नुसतं असं जरासं ब्लेड पान मार देतो आणि त्याकडे पट्टी जाकी देत होती. तू एक काम कर, ते बाहेर जाय, एक खडा उकलेला आहे आपण त्याला देखाडतो अहो दे केवढा खडा नाही. हा जाय लवकर.
काय हुशार आहे तो डॉक्टर तुम्ही.
अरे हुशार म्हणजे आधी डिग्री लिहित राहणार का मी.
A few moments later.
होती घ्या भाऊ.
डॉक्टर होई गया ऑपरेशन?
वय गे म्हणजे टाइम लागत का त्याले?
हो बापरे, ऑपरेशन होई गे?
बेकार ऑपरेशन करेले मरी जाता तू लवकर जर ऑपरेशन होता नाही तुला खडा देख ना का.
हो
दोंड्या खडा लय भाऊ आता. खरंय दोंड्या दाखला दगड सांगा तुला एवढा दांडका दगड लागला तुला लाज बीज वाटली रे थोडी फार. हा ते त्याला काय सांगते?
डॉक्टर
हो हो हा बोला.
होई गेल म्हणा ऑपरेशन.
मग वय गे अवद्या का एवढा दगड निघणार?
मुतखडा वगैरे माले.
अवद्या का एवढा?
हो बापरे,
एवढा खडा होता.
मुतखडा?
हा.
अहो तो मुद्दा कर दिख रहा ना. जाऊ दे रे जाऊ दे रे डॉक्टर, मला बचाडली तुम्ही.
अरे जेवण आते आते आल का वाटला ना अहो आते मी ना अरे लायचीच एका ठिकाणी, कारण की मला आयुष्याना पट्टा मोठं ऑपरेशन होता.
एकदम मस्त वाट ना. धन्यवाद हो डॉक्टर, तुम्ही मला बचाडली.
धन्यवाद बिन्यवाद ना काय, एक लाख रुपये मोजी लिहिलेत ना. चला जा आधी उठा.
बापरे, मरी जातो डॉक्टर मी.
हा
हो
चला मग
हो हो डॉक्टर.
येत राहत जा. चालेल.
बरोबर.
काय दोन आता आहे काय तुला लाज बीज वाटली एवढा मोठा आणखा दगड उकलेला यांचा.
तुम्ही सांगा दगड आणा म्हणे.
अरे मी खडा सांगा आता, खडा मान दगड मा फरक राहत.
आता मी का गांडेवाटी काढू एवढा एवढा दगड जो सापडणार तो लिहू.
अरे तो गिराईक साधा बोया आता म्हणजे त्याला बसाडीले ना त्या जागावर दुसरा राहता ना माटता अट्टा आणि काय नाही कालीन पाहिजे नको होती. आता धंदा आपले चालत नाही बरं.
हीच नको. अरे नाही हो. <laughs> म्हणा काय आहे म्हणा तो सीधं होई गे ना.
येऊ नको ना. काय शिदा होईना तुला?
<laughs>
थांब थांब थांब, काय शिदा होईना तुला?
काही नाही.
हा
नाही करणं मला काम चालू.
आपण काय शिदा होईना ते सांग.
काही नाही.
सांग शिका.
नाही सांगा.
का पण नाही सांगा जाय ना मग निघ ना गरज कोणी द्या काढा ना. बरं अहो, असं काय सांग राहणार समजलं नाही पण मग एक लाख ना मेसेज बी ते काही येईल नाही मला साहेब. हो बाबा एक लाख ना अकाउंट मध्ये चांगला झालेत रे. का रे दोन द्या
पैसा रे.
अरे चले.
हो चालेल.
त्या पैसा नाही तुम्ही बापना नाही त्या पैसा.
ओ बापर नको जावा डॉक्टर साहेब.
मग त्या पैसा तू नाही
तुम्ही ब- तुम्ही बडी पोल कोलटाक तुम्ही.
बोल नको बोलू माझ माता.
महात्मा.
हा चाल महात्मा काय बोल नाही ते महात्मा बोल बोल बिल नको करू. अरे बट मग तू काय म्हणा काही आई बॉस बीस आहे तू म्हणा आला.
महात्मान बाहेर नाही. बॉस म्हणजे तू काम जास्त करस यार डॉक्टर साहेब.
हो आप्पा ना आपण भितर असले बी कान रास जे ते आपण नंतर बोलतो. मला जास्त काय देऊ नको, पन्नास हजार दे. तू पन्नास ठेव, मला पन्नास दे.
पन्नास.
विचार नको करू म्हणा पैसा त्या.
बरं चल ठीक आहे.
चार्जर तर मिळी गया, आता त्यासले परत फोन लाई देस.
तेथून बायको ना फोन उचलेले पहिले होयस ना पण काढ.
हॅलो,
काय सेवा तू ना बिगडी गडी.
चार्जर सापडी गया बरं.
मग तुला चार्जर सापडी घेते ना करता फोन लागा तुम्हाला.
आता मी मोबाईल चार्जिंगला लाई राहिनो, फोन नका करा घडी घडी.
ठेव.
बरं ऐका ना, या नेटवर्क मा नाही शेत वाटतं.
A few moments later.
आज भाजी काय करू यासले विचारिलेस, आज त्यासना आवडणी भाजी करसो.
बाई काय शे काय जाणी ना साला बाई बस त्रास दिला नाही आज. हॅलो
मी असं सांगी राहिनो, आज भाजी काय करू?
म्हणा डोकं ते खाई जायले तू अजून अजून काय खाशील? ठेव फोन.
नका हो.
ठेव ठेव सांगा तुले.
चल मग मी बी यासाठी लवकर कर, <laughs> मला बी जरा काम आहे. हो.
अण्णा दाखव माले छाती मग बेकार खोकला इरा.
हा मरा मरा हो मरा.
माल धकले हो, नंतर तुम्ही मर जात.
हा माई औषध दिले तो. हो मी ते येले जर बाटली पाहिजे काय खाऊ. ठेव तू फोन. का रे भाऊ हो उठणार आहे.
डॉक्टर माठा का पेशंट ले पोलीसच भलाय आणत नाही.
हो धोंड्या पन्नास जागावर पुरा एक लाख रुपये लिहिले पण कोणले सांगू नको रे भाऊ.